कीर्तन ऐकायला आनंद वाटतो. बहुसंख्येने श्रोते आहेत. काही काही गावामध्ये असं असते, जेवायला 60 आणि भजनाला 8, आणि ती बी कीर्तना हरिपाठाला 8 असते, कीर्तनाला काही नाही. बघू म्हणले महाराज बरा वाटला तर बरा, नाही तर उठून जायला येते म्हणले मागच्या मागे. पण तसं नाही, हे आवडीनं माणसं सगळे बसलेत. विठाला. हो, आजच्या सेवेकरता जो जगद्गुरु तुकोबा यांचा अभंग निवडलेला आहे ना, तो जवळजवळ सर्वांच्याच पाठांतरातला अभंग आहे. अभंगातले शब्द तरी पाठ आहेत. आणि आजचा दिवस म्हणजे खूप मोठा पर्वकाळाचा दिवस आहे बघा. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल. आज तुकोबारायाचाच अभंग निवडायचं एकच कारण आहे. तसं मला आज निळोबारायाचा दुसरा अभंग निवडायचा होता, पण नाही नाही म्हणजे आज मोठा पर्वकाळ आहे. आज म्हणजे वसंत पंचमी आहे. तुकोबारायाच्या जन्माचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. या दिवशी तुकोबाराय इथं अवतार आले, मग त्या दिवशी त्यांच्याच मुखातून जे अभंग आलेले त्याच अभंगाचं वर्णन व्हावं म्हणून अभंग निवडला. विठाला. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना भगवंताच्या पूजेचं स्वरूप वर्णन केलेलं आहे, पूजेचं प्रतिपादन केलेलं आहे या अभंगामध्ये. पूजा कशी करावी, केलं तर काय होते, नाही केलं तर काय होते, सगळं सविस्तर वर्णन आले बघा अभंगामध्ये. मानवी जीवनामध्ये दोन कर्म सांगितले, एक नित्य कर्म आणि दुसरं नैमित्तिक कर्म. नित्य कर्मामध्ये देवपूजेचा उल्लेख आहे. रोज माणसाच्या हातातून पूजा घडली पाहिजे, रोज लई नाही हो, सकाळची सुरुवात चांगली झाली पाहिजे. 4-5 ज्ञानेश्वरीच्या ओव्या, 4-5 गाथ्याचे अभंग, उगं थोडं काहीतरी थोडं काहीतरी. पण आताचा काळ असा आहे, माणसं काहीही करतील, लोकांना काही करायला टाइम आहे, पण पूजा करायला कंटाळा आहे बघा लोकांना. म्हणून महाराज म्हणले ना, देव
देव पूजेचा कंठाळा.
हो, देवपूजेचा कंटाळा, हाती सुकट्याचा चाळा. माणसाला या हाताला देवपूजा करायचा कंटाळा म्हणजे हाताला चाळा लागलाय म्हणजे दुसराच सोकट्या खेळायचा. सोकट्या म्हणजे आताच्या काळातल्या आताच्या भाषेतल्या सोकट्या सांगायच्या झाल्या. हे जे ते तरुण पोरं एक मोबाईलवर एक गेम खेळायला बघा, त्या गेमचं नाव आहे लुडो. सोकट्याच आहेत त्या. आणि जुन्या काळातल्या सोकट्या सांगायच्या झाल्या, ज्या खेळामुळं कौरव पांडवाचं युद्ध झालं, बायकोचं वस्त्रहरण डोळ्यासमोर पाहू लागलं ज्या खेळामुळं, ते खेळ खेळायला माणसाला कंटाळा नाही, पण पूजेचा कंटाळा आहे बाबा. काही माणसाला सुतक पडलं की लईच बरं वाटतंय का, टेन्शनच नाही ना 10-12 दिवस पूजा करायचं. एखाद्याला म्हणलं अरे गण कालेवला ना सुतक आहे की मला आम्हाला, आणि त्याच्यातल्या त्याच्यात सप्त्यात सुतक पडलं असतं मग बघायचंच काम नाही. पहाऱ्याचा विना घ्यायची गरज नाही, इकडं हरिपाठाला यायची गरज नाही, पारायणाला बसायची गरज नाही, गाथा भजनाला घरला चहा प्यायला न्यायची गरज नाही. मग त्याला एकच काम राहणार, हा पहिल्या पंक्तीला बसून तडा हाणणार. मग पहिल्या पंक्तीला लोक म्हणजे अरे तुम्ही गावात पहिल्या पंक्तीला कसं का सुद्धा आहे की म्हणणार. माणसाला काहीच काम नसलं की माणसाला एवढं जेवायचं काम असते बघा. इतकं उदास आहेत लोक. अरे पूजा म्हणलं सुतक म्हणलं की माणसाला असं खेद वाटावं मनामध्ये की आम्ही देवापासून वंचित आहोत, आम्हाला सेवा घडत नाही, सेवा अंतरली, खेद वाटायचा कुठे गेला की भूषण वाटाले.
काही लोकांची पूजा म्हणजे गुतवर केल्यासारखं पूजा आहे, गुतवर केल्यासारखं. ते एकदाच देव घेणार आणि एकदाच पाण्यात टाकणार. ते चार कोपरे असतात ना आतरलेले देवाच्या वस्त्राचे खाली, एकदा ते गोळा करणार आणि एकदाच पाण्यामध्ये टाकणार. ते तांदूळ उपशिले आणि एकदाच बाहेर काढणार. पण त्याच्यामध्ये मी बघा की ते जड जड देव बुडाला जाते, हलके हलके देव वरी येते. एखादं राहिलं तर पाण्यातच राहते. ते मधला देव वरच्याला म्हणाले, अरे नाका तोंडात पाणी चालेल म्हणला माझ्या, मी गोच्या खाली मला वरी काढ. हे वरून देवाला म्हणाले पूजा करणार, राहायची म्हणला आजच्या दिवस देवालाच का झाले म्हणला मध्ये. गंध बी लावताना बघा की यांची पूजा कशी आहे. कुण्या देवाच्या नाकातच गंध चालाय, कुण्या देवाच्या डोळ्यातच गंध चालाय, एकीकडे बघायला आणि एकीकडे गंध चिटकी लागले. ह्या असली पूजा आहे आपली. आता शोकांतिका वाटते. आता पुरुषांनी माणसांनी पूजाच करणं सोडून दिले. सहज माणसाची दृष्टी झाली म्हणजे पूजा करणं हे बायाचं काम आहे, माणसाचं काम नाही पूजा करणं. आणि त्याच्यात बी बाया हुशार असल्या, एका घरी जर दोन सुना असतील तर त्या दोन सुनानं पूजा वाटून घेतलेली आहे. 8 दिवस तू पूजा कर, 8 दिवस मी पूजा करते. असं नसू नये रे बाबा. पूजा वाटून घेणं वाटून घेण्याचा विषय नाही, पूजा हे कामाचा विषय नाही, पूजा हे नित्य कर्मामध्ये पूजा सांगितली आपल्याला. इतकी उदासीन उदासीन पूजा करतात लोक, त्या देवाला गण नाही, अक्षदा नाही, फुलं नाही, धूप नाही, उदबत्ती नाही, काहीच नाही. बरं मला सांगा, आपण सगळे शेतकरी माणसं होतो, आपल्याला देवाला फुलं व्हायला काय लय जड आहे? उगा 10-5 जरी फुलाची झाडं लावले तरी फुलंच फुलं की, पण नाही कंटाळा. महाराज म्हणले बघा, देवाच्या पूजेशी लाजसी भोवारा, वेश्येची घरा पुष्टीनेशी.
लाज पुष्टीने.
महाराजचं बोलणं इतकं निर्भीड आहे. देवाला फुलं व्हायला तुला लाज वाटायला म्हणले भल्या माणसा, आणि नाही तिकडं फुलं घेऊन झालास की म्हणले वेश्येची या घरा पुष्टीनेशी, तिकडं बरं तुला लाज वाटत नाही फुलं न्यायला. पूजा कशी करावी आपण ज्ञानोबाराला विचारू. ज्ञानोबाराय म्हणले बघा, पेरोनी शेता जाईजे, पूजोनी देव पाहिजे, तोषोनी प्रसाद घेईजे अतिथी.
सगळे घेऊ.
ऐका, पूजेसाठी त्या दृष्टांत दिला पहिल्या टप्प्यामध्ये, पेरोनी शेता जाईजे. आता इथं बसलेली सगळे जवळजवळ सगळे शेतकरी माणसं आहेत. आता त्याच्यामुळे तुम्हाला काही अवघड जाणार नाही, त्याच्यामुळे लवकर उत्तर द्या. मला सांगा, शेताकडे जात असताना पेरून शेत बघायला जावं का बिना पेरणातेच बघायला जावं?
शर्मा सर घ्या.
पेरून शेताकडे गेलं पाहिजे, पेरून पेरून शेतात जायचे. आणि काही काही लोक ते शेताची इतकी काळजी घेतात, पण घेतली पाहिजे बरं. शेती करत असताना असल हाडाचे शेतकरी असले पाहिजे माणसं. इतके लोक काळजी घेतात. काही काही लोकांचं पीक असं पांघरुण बनवल्यासारखं पीक डोलत असते. आणि काही काही इतके आळशी शेतकरी आहेत, इतके आळशी आहेत, गहू जर पेरला असेल ना, ते गहू आहे का तणकट आहे तीच ओळखू येणार. ते तणकट गव्हाला म्हणाले, तू आधी का मी आधी, बघायचं का तुझी? तुमची नाही म्हणता गव्हाची, ते तण म्हणाले. अरे शेती कशी करावी? महाराज म्हणले बघा,
निवडावे शेती करावी जतन,
हो, निवडावे तण, शेती करावी जतन. शेत म्हणलं की त्याला निंदण, खुरपण असलं पाहिजे या सगळ्या गोष्टी. उत्तम शेती केली पाहिजे. आता तुमच्या तर जमिनी चांगली आहेत सगळ्या, पाण्याचे शेतकरी माणसं तुम्ही सगळे. अहो, आताच्या काळामध्ये अशी एक वस्तुस्थिती झालेली आहे, लोकाला शेत म्हणलं की नकोच वाटाले, काटा चला अंगाला लोकाला, कमतरता वाटते ना शेत म्हणजे. शेती म्हणजे कमी समजू नका. मोठ्या मोठ्या साधूच्या मुखातलं वाक्य, मोठ्या मोठ्या माणसाच्या मुखातलं वाक्य, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. शेतकरी म्हणजे साधा माणूस नाही, बळीराजा आहे तो, सगळ्यात मोठं पद त्याला. आणि आता या जमान्यामध्ये तुम्हाला लई 10-12 एकर जमीन राहायची गरज नाही, गरजच नाही लई शेती राहायची. लई नाही हो, एकाच गुंठ्यामध्ये पोट भरलं तुमचे.